श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 25 जून 2024, वार मंगळवार आणि आज आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व आहे. या दिवशी गणपतींची मनोभावे पूजा केल्यास मनोकामना पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने अनेक समस्या दूर होतात, घरामध्ये सुख समृद्धी लाभते. गणपती बाप्पा म्हणजे आपला आराध्य दैवत. गणपती बाप्पाला प्रत्येक जण खूप मानतो. मंगळवारचा दिवस हा गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी उपवास ठेवतात आणि याच मंगळवारच्या दिवशी जेव्हा चतुर्थी तिथी येते तेव्हा तिचं महत्त्व आणखीनच वाढतं. गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत सर्वश्रेष्ठ मानलं जातं. संकष्टी चतुर्थीचं व्रत कोणीही करू शकतं. या दिवशी व्रताचं पालन केल्याने बाप्पा लवकर शुभफळ देतात असं मानलं जातं. आजच्या दिवसाला फार महत्त्व आहे. संकष्ट चतुर्थीचा उपवास हा गणपतींना समर्पित असतो. या दिवशी विधिपूर्वक बाप्पांची मनोभावे पूजा केली जाते. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतींची आराधना आणि व्रत केल्यास वर्षभरातील संकष्टीचे पुण्य मिळते अशी भावना आहे. असं म्हणते की ज्या व्यक्तीवर श्री गणेशांची कृपा आहे त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात, तसेच त्या भाविकांच्या सर्व इच्छाही पूर्ण होतात. यासाठीच आज अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही खास उपाय केले जातात. हे उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज मंगळवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू तुम्ही घरामध्ये जाळल्यामुळे तुमच्यावर येणारी सर्व संकट, विघ्न, दुःख, दारिद्र्य दूर होतात आणि तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळायला लागतं. तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होते. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचंय ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा जे आहेत ते विघ्नहर्ता आहेत. ते आपल्या भक्तांना संकटात कधीही एकटं सोडत नाहीत. या व्यतिरिक्त गणपती बाप्पांना देवी लक्ष्मीची सेवा देखील तितकीच प्रिय आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर आर्थिक स्थैर्य राहावं असं वाटत असेल तर काही विशेष सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. तर पहा, पहिल्या उपायामध्ये जर तुमच्यावर वारंवार संकट येत असतील, विघ्न येत असतील, कोणत्याही कार्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या मुलाबाळांचे काही समस्या असतील तर त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मार्ग सापडेल, कारण बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. त्यासाठी पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतरच्या दुसऱ्या उपायामध्ये तुमच्या घरामध्ये जर आर्थिक स्थैर्य राहत नसेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठीची तुम्हाला ही सेवा करायची आहे.
तर दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता किंवा दोन्हीही उपाय केले तर उत्तमच आहे. तर पहा, तुम्ही वर्षभर खूप कष्ट करता, मेहनत करता, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल. तुम्ही कोणत्याही कामाची सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, नेहमीच अपयशाचाच सामना तुम्हाला करावा लागत असेल. कोणतंही कार्य तुम्ही हातात घेतल्यानंतर त्यामध्ये वारंवार अडचणी येत असतील, काही ना काहीतरी विघ्न येत असतील आणि तुमची प्रगती होत नसेल. याशिवाय तुमच्या मुलांविषयीच्या काही समस्या असतील, जसं की मुलं खूप दिवसापासून एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी करताय, पण काही ना काहीतरी अडचणी त्यांच्या मार्गामध्ये येतात आणि त्यामध्ये त्यांना यश मिळत नाही, मनासारखी त्यांना नोकरी मिळत नाही, व्यवसायामध्ये त्यांची भरभराट होत नाही. तुम्ही घराविषयीचं स्वप्न बाळगून असाल आणि त्यासाठी पुरेसा पैसा देखील तुमच्याकडे आहे, तरी देखील घर घेण्यासाठी तुम्हाला काही ना काहीतरी अडथळे तुमच्या मार्गामध्ये येतात किंवा विघ्न सतत येतात आणि तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होत नाही. घरासोबतच तुम्हाला जर एखादा प्लॉट घ्यायचा असेल, जमीन घ्यायची असेल, या गोष्टीमध्ये सतत अडचणी आणि अडथळे येत असतील. मुलाबाळांच्या विवाहाचे योग जुळून येत नसतील, खूप वर्ष लग्नाला झाल्यानंतर देखील, खूप उपचार घेतल्यानंतर देखील तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल. तुमच्या मुलांवरती, तुमच्या घरातील एखाद्या सदस्यांवरती वारंवार संकट, विघ्न येत असतील, जसं की वारंवार ते आजारी पडत असतील किंवा वारंवार त्यांना काहीतरी दुखापत होत राहते, तर अशी काही जी संकटं वारंवार येतात किंवा विघ्न तुमच्यावरती येतात तर ती दूर व्हावीत यासाठी मंगळवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय तुम्ही करून बघायचा आहे. हा उपाय आजपासून सुरू केल्यानंतर तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला हा उपाय नित्यनियमाने जर केलात तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप फरक जाणवतो. कारण आजच्या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये असतं आणि ज्याही सेवा उपासना तुम्ही कराल त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. जे कोणी बाप्पांचं हे व्रत नित्यनियमाने करतात त्यांना या व्रताची अनुभूती असेलच, पण जर तुम्हाला हे व्रत सुरू करायचं असेल तर आजपासून तुम्ही सुरू करू शकता. म्हणजेच मंगळवारी जर sankashtichaturthi आली तर तेव्हापासूनच sankashtichaturthi या व्रताला सुरुवात करता येते. आधीमध्ये तुम्हाला संकष्टीचं व्रत सुरू करता येत नाही. तर सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीपासून ते चंद्रोदयापर्यंत, अगदी चंद्रदर्शन झाल्यानंतर देखील तुम्ही करू शकता. तुमच्या वेळेनुसार करा आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी दिवे लागणीच्या वेळेत म्हणजे 6:30 ते 7:30च्या दरम्यान करावा, कारण ती वेळ लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे. घरामध्ये असलेली नकारात्मकता आपण त्यावेळेस घालवत असतो. घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी आपण काही सेवा घरामध्ये करत असतो, पण बरेच जण वर्किंग असतात, त्यामुळे त्यावेळेत करणं जर शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी 6पासून ते रात्री 12पर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तुमच्या वेळेनुसार करा. तर या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात आधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आज अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला तुळशीसमोर एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतरच या उपायाला सुरुवात करावी, कारण कोणतीही सेवा उपाय ही अग्नीच्या साक्षीने होते.
आता देवघरासमोर बसून हा उपाय करण्यासाठी आसनावरती बसायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक ताम्हण किंवा मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं घेतलं, त्याखाली तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, जेणेकरून ते मातीचं भांडं जर गरम झालं तर तुम्हाला त्यामुळे चटका लागणार नाही, तर ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता मातीचं भांडं घेतलं असेल किंवा तुम्ही मोठं ताम्हण घेतलं असेल तर यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. 5 घ्या, 7 घ्या, 11 घ्या, विषम संख्येमध्ये तुम्हाला ह्या वड्या घ्यायच्या आहेत. आणि यासोबतच तुम्हाला एक अख्खं खोबरं घ्यायचं आहे. खोबऱ्याची वाटी जी असते ती तुम्हाला लागणार आहे. खोबऱ्याची अख्खी वाटी तुमच्याकडे नसेल, अर्धी जी वाटी असते, 2 तुकडे होतात एक खोबरं फोडल्यानंतर, तर ती अर्धी वाटी तुम्हाला लागणार आहे. अशी अर्धी वाटी नसेल तर मग तुम्ही खोबऱ्याचा एक तुकडा घेऊ शकता. आणि त्या वाटीवरती तुम्हाला एक भीमसेनी कापराची वडी ठेवायची आहे, ती प्रज्वलित करायची आहे आणि तुम्हाला बाप्पांच्या एका मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र अतिशय प्रभावी आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या मंत्राच्या प्रभावामुळे तुमच्यावर येणारी सर्व संकट विघ्न दूर होतात. तो मंत्र असा आहे, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः. हा मंत्र पठण करत करत तुम्हाला जेवढ्या तुम्ही कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत त्या एक एक करत तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. सर्वप्रथम जी वडी तुम्ही प्रज्वलित केलेली आहे ती संपत आली की लगेचच दुसरी वडी टाकायची. असं करत करत 5, 7 किंवा 11 या संख्येने जेवढ्या वड्या तुम्ही घेतलेल्या आहेत त्या तुम्हाला जाळायच्या आहेत. जोपर्यंत ती खोबऱ्याची वाटी आणि त्यामध्ये असलेला भीमसेनी कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. असं मोजून वगैरे काही नाही, जितका जास्तीत जास्त तुम्ही जप कराल तेवढेच तुम्हाला त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. आता ही जळालेली जी खोबऱ्याची वाटी आहे या वाटीचं आपल्याला काय करायचं आहे, तर हे खोबरं आपल्याला खायचं आहे का, तर अजिबात नाही. जी भीमसेनी कापूर आपण या खोबऱ्यासोबत जाळलेले आहेत त्यामुळे जी ही नकारात्मकता किंवा जे ही दोष किंवा जी वारंवार येणारी संकट विघ्न कारणीभूत आहे ती सगळी या खोबऱ्याच्या वाटीने शोषून घेतलेली आहे. त्यामुळे ही खोबऱ्याची वाटी तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची. आता बऱ्याच जणींचे प्रश्न येतात, निर्माल्य म्हणजे काय, तर जिथे आपण सुकलेली फुलं वगैरे देवांची जमा करतो त्या निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. त्याच दिवशी टाकू शकता किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी टाकलं तरीही चालेल, किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता, जेणेकरून तिथे येणाऱ्या मुंग्या वगैरे ही खोबऱ्याची वाटी खाऊन घेतील. तर असा हा पहिला उपाय तुम्हाला तुमच्यावर येणारी संकट विघ्न दूर करण्यासाठी करायचा आहे. आणि त्यानंतरच्या दुसऱ्या उपायामध्ये तुम्हाला जो लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करायचा आहे त्यासाठी तुम्हाला मातीचं भांडं घ्यायचं आहे, 4 ते 5 भीमसेनी कापराच्या वड्या, 2 अख्ख्या फूल असलेल्या लवंगा आणि 2 वेलची घ्यायच्या आहेत. आणि ह्या 2 लवंगा आणि वेलची हातामध्ये घेऊन श्रीम या मंत्राने या दोन्ही वस्तूंना अभिमंत्रित करायचं. कमीत कमी 16 वेळा, जास्तीत जास्त 108 वेळा या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. आणि त्यानंतर कापुरासोबत या वस्तू तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या मंत्राचं पठण केल्यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होतात. तुमच्या घरामध्ये धनधान्याची, सुख समृद्धीची कमतरता राहत नाही. एवढी ही प्रभावी सेवा आहे. ज्याही समस्या तुमच्या घरामध्ये आहेत, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, स्थिर राहत नाही, त्या संपूर्णपणे नष्ट होतात आणि लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहते. तर असे हे 2 उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तुमच्या समस्येनुसार जो योग्य वाटेल तो तो उपाय तुम्हाला करायचा आहे किंवा हे दोन्हीही उपाय तुम्ही करू शकता. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.